Konkan Marathi पत्रकार संस्थेतर्फे दिला जाणारा पत्रकार भूषण पुरस्कार 2025 दैनिक लोकसत्ता, दैनिक रत्नागिरी टाइम्सचे ज्येष्ठ पत्रकार अभिमन्यू लोंढे यांना जाहीर करण्यात आला आहे. प्रतिवर्षी समाजाच्या विविध क्षेत्रातील आपल्या योगदानातून समाजजीवन संपन्न करणाऱ्या मान्यवंतांना विविध पुरस्कार दिले जातात. रत्नागिरी येथे मान्यवरांच्या उपस्थितीत हा पुरस्कार श्री लोंढे यांना प्रदान करण्यात येणार आहे. कोकण Marathi पत्रकार संस्थेचा पत्रकारांचा स्नेह मेळावा रविवार दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजता गणेश मंगल कार्यालय, मुक्काम पोस्ट भरणे, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी येथे पुरस्कार सोहळा होणार आहे. पंकज मडये, janshakti, Sawantwadi.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.